नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा.
फिरायला चाललेले बाबू, फिरायला चालला.
हो, तुझी बाबू फिरायला चालली ले, यवतमाळला येऊन ले. कुठे जाते बाबा?
फिरायला चालला बाबू, फिरायला चालला तू, बाहेर चालला, बाहेर चालला.
<laughs> अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
हसू येते बाहेर. हसू येते ले, बाहेर चालला, फिरायला चालला बाबू.
किती गोड ग. कोण आहे ग? कोण आहे? पप्पा.
थोडा गरम वाटतं. थोडा एक वेळा पाहिजे का?
हा.
तापाची 5 मिनिट. फिरायला चालला बाबू.
चला तर आमच्या दोन्ही मुलींना आहे ना, हिला आणि हिला, दोन्ही मुलींना कन्यापूजनीचा आमंत्रण मिळालं आहे. तर आम्ही आता तिकडे चाललो तयारी करून. आमची छोटी जी पाहुणी आहे तिनं थोडंसं प्रोग्राम केला आहे, <laughs> तर तिला स्वच्छ करून द्यायचं आहे आता ते. तिला स्वच्छ करून देणे आमचं काम आहे.
फक्त दोन थेंब द्यायचे पाण्याचे.
चला घरात.
बस.
थांब गं, एक व्हिडिओ.
वेळ झाला.
मला तुम्ही पहिले नाही सांगितले ना.
अरे, काल नाही सांगितलं का?
हो, काल सांगितले, पण तुम्ही म्हणे आजच आजच करतो असं मला माहीत नव्हतं.
माहेरी नाही गेली ना बाई मी. म्हटलं उद्या.
हो, तुम्ही काल बरोबर, तुम्ही काल काय म्हटले, मी माहेरी जातो असं काहीतरी म्हटले होते ना.
महत्वाचं नाही आता, सासर महत्वाचं आहे. ते आहे का नाही हो? आता तुम्ही एवढी सजग केलं तर मग.
येस?
ए शीतल, माझा शीन फोटो यांचं घे.
हो, त्यांचा घेतला ना त्यांचा.
हे कुठे टपकली म्हणून इथं जाऊ.
<laughs> पोज देत आहे मस्त.
शिरानं कढी दे वर्ष. हो, देते मी, थांब. कोणाला पाहिजे? दोन देऊ? पाहिजे देते ना? घे, कोणाला देऊ? तुला? कोणाला पाहिजे?
जेवण करते बाबा, जेवण करते. बस ना ग, तू इकडे बसते का? इकडे बसते.
आता काढ व्हिडिओ वर्ष. शीतल, काढा व्हिडिओ. निलेश, नमस्कार करून घ्या.
जशी मोठी होते तसं बदलतेच.
आमची इच्छा ना झाली ना, असं आलगोंडच दिसे. हो, आता पहा कशी दिसते.
हो.
मग म्हणून म्हणतो चेहरे बदलतील लेकरांचे.
बदलतेच.
जय माता दी.
दादाला आवाज दे.
प्रेम से बोलो.
जय माता दी. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? अनया. तुझं नाव काय आहे? मिथिला. तुझं? प्रियांशू. छान आहे. सगळ्यांचंच नाव छान आहे. तुझं नाव काय आहे?
माहित आहे तुम्हाला, सगळ्यांना माहित आहे तुमच्या घरी. सांगायच नाही लागत.
असं थोडी आहे, मी विचारत आहे तर सांगायचं ना.
सांगायचं का आरू?
तुझं नाव काय आहे आरू?
त्याच म्हणते, तुझं नाव काय आरू? तू हे कोणतं नाव सांग मला.
तुझं नाव काय आहे? आराध्या. तुझं? मनवा. ओ हो.
मनवा लागे.
तुझं नाव काय आहे ग? इकडे बघ. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे मम्मा? सांगते ती. तुझं नाव काय आहे? नाही, ती नाही सांगत, अद्विका सांगते.
अद्विका मग.
अहं, इकडे.
अद्विका.
तिला विचार तुझं नाव काय म्हणून. हा, तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
सगळ्यात गोड.
नेत्रा. नेत्रा आहे नाव.
सुंदर नाव आहे तुझं, नेत्रा.
हो.
हं?